पेण हे गणपती मूर्तींचं माहेरघर असलं तरीही येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्तीही साकारण्याचं काम हे वर्षभर सुरू असतं. त्यामुळे या मूर्तीही जगभर प्रसिद्ध आहेत. येत्या 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून अनेक मूर्तींचं रंगकाम, साजशृंगार, जरी खड्यांचे काम सुरू आहे. तर जवळपास 8,000हून अधिक मूर्ती या परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासाराळी, कोंडालतळे, कुंभाराळी, फणस डोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेत येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्ती 2 फुटांपासून ते 5 ते 6 फुटांपर्यंत बनवल्या जात आहेत. या मूर्ती 3,000 रुपयांपासून पुढे 30 ते 35 हजार रुपयांपर्यंत घाऊक दरात विकल्या जातात.
नमस्कार.
मी दीपक प्रभाकर समेळ. माझा कासारळीमध्ये मोठा कारखाना आहे. मी जवळजवळ
ला 400 ते 500 मूर्ती बनवतो. माझ्या मूर्ती दरवर्षी थायलंड, मॉरिशस, दुबई ह्या ठिकाणी जात असतात. तर त्या मे जूनमध्ये जात असतात, पण त्यांच्या मूर्ती अगोदर पाठवायला लागतात. आणि आता आपल्या महाराष्ट्रात मुंबई, पुणा, नाशिक, भिवंडी, त्यानंतर UPमध्ये माझ्या मूर्ती जात असतात. या देवीच्या मूर्तीला फार मागणी आता वाढलेली आहे दिवसेंदिवस.
जोरजोरात होतो.
मूर्तीला फार मोठी मागणी आहे. आणि आता नवीन पॅटर्न म्हणजे आता
साडीवाली, साडी घातलेल्या देव्या, डायमंडवाल्या देव्या, असं वेगवेगळ्या प्रकारचे लोक मागत असतात. महाकाली देवी, महिषासुरी देवी, एकविरा देवी, असे वेगवेगळ्या प्रकारच्या देव्या पण आम्ही बनवतो. अशा प्रकारे हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आम्ही होत असतो. त्यामुळे आमच्या देवीच्या मूर्तीला फार मोठी मागणी आलेली आहे.